दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
38वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ. नांदेड येथे आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी महात्मा फुले पुतळा आयटीआय कॉर्नर पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत 38वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला रॅली काढून ढोल ताशाच्या गजरात लेझीम तालीमेत नागसेन हायस्कूल प्रभाकर नगर येथील मुलीने सर्व बौद्ध उपासकाचे मन जिंकली. रॅलीचे संयोजक डॉक्टर SP Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. तर डॉक्टर DP Gaikwad यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्व भिक्खू संघ, बौद्ध उपासक, उपासिका, बालबालिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महाविहार बावरीनगर दाभड नांदेड येथे आयोजित 38व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेनिमित्त आज येथे रॅली काढण्यात आली होती. ही रॅली शहरामधून निघालेली होती. महात्मा ज्योतिराव फुले तथा सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत ही धम्म मिरवणूक निघाली. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की 1988 पासून नांदेडपासून जवळच असलेल्या दाभड या गावी महाविहार बावरीनगर येथे आदरणीय महाउपासक डॉक्टर SP Gaikwad हे 2 दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत आलेले आहे. 2 व 3 जानेवारी 1988 रोजी झालेल्या पहिल्या वहिल्या धम्म परिषदेमध्ये बौद्ध धम्माचे भाष्यकार आदरणीय डॉक्टर आनंद कौसल्यायन यांची प्रमुख उपस्थिती होती व त्यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद संपन्न झाली होती. त्याचप्रमाणे थायलंडचे तत्कालीन लॉर्ड अबॉट हे या धम्म परिषदेचे उद्घाटक होते व जगदविख्यात असे विपश्यनाचार्य सत्यनारायण गोयंका गुरुजी यांची विशेष उपस्थिती त्या परिषदेला लाभली होती. त्या परिषदेने एका इतिहास निर्मितीकडे पाऊल उचललं होतं आणि पाहता पाहता 38 वर्ष झाली ही परिषद अखंडितपणे अविरतपणे सुरू आहे. हे परिषदेचं 38वं वर्ष आहे आणि ही 38वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद ही पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. या परिषदेमध्ये श्रीलंकेहून 10 भिक्खू इथे आलेले आहेत. तेथील विद्यमान खासदार असणारे पूजनीय भदंत अतुल्य रतन थेरो हे आजच्या या परिषदेचे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. या आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून महाविहार बावरीनगर येथे आयोजित केलेल्या 38व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये सम्मिलित व्हावं व बौद्ध देश व बुद्ध वाणीचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.